नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं Marathi Quick Summary या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्र हो, जर तुम्ही teenage वयातील मुलांचे किंवा मुलींचे पालक आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हल्लीच्या मुलांना योग्य शिक्षण देणं, व्यवस्थित संस्कार देणं हे पालकांसाठी आव्हान ठरत आहे. विशेषतः किशोरवयीन मुलांमध्ये आणि पालकांमध्ये नातं व्यवस्थित नाही असं सध्या दिसून येत आहे. teenage मुलांना कसं हाताळायचं आणि पालकांनी त्यांच्याशी कशा पद्धतीने वागावं या विषयावर चर्चा करणं मला आवश्यक वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. आपलं मूल लहान असताना सगळं ऐकतं, सगळं सांगतं, पण जसं जसं मोठं होतं तसं तसं सगळं बदलत जातं. आईबाबांना वाटतं आपलं मूल बदललेलं आहे आणि मुलांना वाटतं आई बाबा आता आम्हाला समजत नाहीत. पण खरं सांगायचं झालं तर कोणीच बदललेलं नाही, फक्त विचार करण्याची पद्धत बदलते. लहानपणापासून आपल्या मुलांना आई वडील अगदी लाडाने वाढवतात. मात्र किशोर वयात आल्यानंतर अनेकदा आई वडील आणि मुलामध्ये दरी वाढू लागल्याचे दिसून येते. मुलांचे म्हणणे आई वडिलांना पटत नाही आणि आई वडील आपल्या चांगल्यासाठी सांगत आहेत हे मुलांना कळत नाही. असं चित्र बऱ्याच घरामध्ये दिसून येतं. साधारणपणे तेराव्या वर्षापासून एकोणीसव्या वर्षापर्यंत teenage मुलं आणि आई वडिलांचे वाद इतके विकोपाला जातात की मुलं चिडचिड होतात आणि आई वडिलांचे म्हणणे ऐकत नाहीत. आई वडील आपल्या मुलावर प्रचंड प्रेम करतात, मात्र या वयात आपल्या मुलांशी कसं वागायचं आणि त्यांची मनस्थिती कशी हाताळायची हे मात्र पालकांना कळत नाही. हे त्यांच्यासाठी एक आव्हानच ठरतं. पालकांनी समजून घ्यायला हवं, ते मूल लहान नाहीत पण ते मोठेही नाहीत. हा काळ म्हणजे बदलाचा काळ आहे. शारीरिक, मानसिक, भावनिक सगळीकडून ते स्वतःला नव्याने ओळखत असतात. त्यामुळेच काही वेळा ते चिडचिड करतात, शांत राहतात, काही सांगायला टाळतात. अशा वेळी पालकांनी त्यांना दोष देऊ नये. बदल हा त्यांचा शत्रू नाही, तो त्यांचा शिक्षक आहे. त्यांना वेळ द्या, त्यांचं ऐका, त्यांना स्वतःला समजून घेण्यास मदत करा. आपल्या मुलांशी प्रत्येक विषयावर अत्यंत शांतपणे आणि त्यांना समजून घेत बोलणे अशा वेळी महत्त्वाचे ठरते. अत्यंत मोकळेपणाने मुलांशी पालकांनी बोलावे आणि त्यांच्या सर्व प्रश्नांना उत्तरं द्यावीत. मुलामधील आणि पालकांमधील संवाद बंद होत नाही तर तो बदलतो आहे हे पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे. लहानपणी जेव्हा मूल काही सांगायचं तेव्हा आई बाबा उत्साहाने ऐकत. आता तेच मूल काही बोलायला गेलं की लगेच हे काय बोलतोस असं आपण त्याला म्हणतो. पालकांनी मुलांना म्हटलं पाहिजे, मी तुझ्यासोबत आहे, तू बोल, अशी भावना त्यांना हवी असते. एकदा पालकांनी तो विश्वास ठेवला की ते स्वतःच सगळं सांगायला लागतात. संवाद झाला पाहिजे. संवादात भीती नव्हे तर सुरक्षितता असली पाहिजे.
आपल्या मुलांसह पालकांनी अधिकाधिक वेळ घालावा, कारण या वयात त्यांना आपल्या पालकांची अधिक गरज असते. एकत्र वेळ घालवल्याने पालक आणि मुलांमधील बॉन्ड अधिक घट्ट होण्यास मदत होते. तसंच तुम्ही मुलांशी प्रत्येक विषयावर मोकळेपणाने बोलले पाहिजे आणि त्यांना त्यांच्या प्रश्नांची योग्य उत्तरं दे देत राहणं आवश्यक आहे. काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे सहजपणे सांगितलं तर तुमच्यात कोणताही दुरावा राहणार नाही. सर्व आईवडील हे आपल्या मुलावर अमाप प्रेम करतात, मात्र मुलं जसजशी मोठी होतात तसे प्रेम व्यक्त करण्याचे प्रमाण कमी होते. मुलं टीन एजमध्ये असताना प्रेमाची अधिक आवश्यकता असते, कारण आपल्याला कोणी समजून घेत नाही ही भावना त्यांच्यामध्ये या वयात अधिक जागृत होत असते. मात्र पालकांनी त्यांच्यावरील प्रेम व्यक्त करण्याने दोघांमधील बॉन्ड अधिक घट्ट होतो आणि मुलांना पालकाशी खोटं बोलण्याची गरज भासत नाही. या वयात मुलावर अभ्यासाचं अधिक ओझं असतं. अशा वेळी त्यांना जबाबदारीची जाणीव देत आपण यामध्ये त्यांच्याबरोबर आहोत हे नियमित पालकांनी समजून द्यावं. त्यांच्यावर कोणतंही ओझं नाही आणि आता मुलं मोठी झाली असून त्यांना योग्य अयोग्य कळतं ही जाणीव करून त्यांना द्या. निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यातही आहे हे त्यांना जाणवू द्या. ओरडून सांगण्यापेक्षा गोष्टी समजावून सांगा. यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास वाढतो. या वयात अभ्यास, करिअर आणि पुढे काय या सगळ्या चिंतेमध्ये मुलं असतात. त्यामुळं त्यांचा निर्णय काय असेल यामध्ये पालकांनी सहभागी होत त्यांना योग्य मार्गदर्शन करावे. त्यांचा विचार पहिले जाणून घ्यावा. आपल्या मुलांची तुलना इतर कोणत्याही मुलांशी न करता त्यांचा आत्मविश्वास वाढवणे पालकांचे कर्तव्य आहे. यामुळेच आपलं मूल चांगलेपणाने पुढे जाऊ शकतं. पालकांनी आपल्या मुलांसोबत मैत्रीपूर्ण नातं जपणं आवश्यक आहे. मित्र व्हा, पण मित्राची मर्यादा ठेवा. खूप पालक म्हणतात, आम्ही आमच्या मुलाचे मित्र आहोत, पण मी पण मित्र व्हायचं म्हणजे त्याचं सगळं समर्थन करायचं नाही. मित्रासारखं ऐका, पण पालकांसारखं मार्गदर्शन करा. तू असं का केलंस ऐवजी तू असं केलंस त्यामागे कारण काय होतं असं विचारा. मार्गदर्शन म्हणजे नियंत्रण नव्हे, दिशा देणं आहे. पालकांनी आपल्या मुलांच्या भावनांना वाव दिला पाहिजे. या वयामध्ये राग, मत्सर, प्रेम, असुरक्षितता सगळं येतं. आपण अनेकदा म्हणतो, तू आता एवढा मोठा झालास, असं वागणं शोभत नाही. पण भावनांचं वय नसतं. त्यांना सांगायचं, राग येणं चुकीचं नाही, पण तो योग्य मार्गाने व्यक्त करणं महत्त्वाचं आहे. अशा संवादांनी त्यांचं मन स्थिर होतं. मोबाईल आणि सोशल मीडियाबाबत संतुलन ठेवणं अवघड विषय चाललेला आहे. हा विषय आजच्या काळात खूप संवेदनशील आहे.
पालकांनाही भीती असते आणि मुलांनाही गोपनीयतेची गरज वाटते. म्हणून थेट बंदी घालण्याऐवजी नियम बनवा. म्हणून सोशल मीडिया किंवा मोबाईलचा वापर बंद करण्याऐवजी त्याला काही नियम ठरवा, त्याला काही नियम पाळायला सांगा. या वेळेनंतर मोबाईल नाही, ऐवजी या वेळेनंतर आपण एकत्र वेळ घालूया असं म्हणा. त्यांना आपल्या मुलांना ऑनलाईन जगाचा उपयोग कसा करायचा ते तुम्ही शिकवा. नियम घालणं सोपं आहे, पण नियम समजावून सांगणं हेच खरं पालकत्व आहे. मुलांना जबाबदारी द्या, फक्त तुम्ही निरीक्षण ठेवा. स्वातंत्र्य द्या, पण पूर्ण मोकळीक नाही. त्यांना स्वतःचे निर्णय घ्यायला शिकवा, पण त्यांच्या परिणामाचा विचार करायला लावा. उदाहरणार्थ, अभ्यास अभ्यासात कमी गुण आले तर त्याच्यावर रागावू नका. विचारायला शिका, तुझं पुढचं पाऊल काय असावं असं तुला वाटतं? अशा पद्धतीने तुम्ही त्यांना जबाबदार बनवता. आता जो विषय यापुढे मी मांडणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तुमचं वर्तनच त्याचं शिक्षण आहे. मुलं तुमच्या बोलण्यापेक्षा तुमच्या वर्तनाकडे बघतात, तुमच्या वागण्याकडे बघतात. तुम्ही संयम दाखवलात, आदर दाखवलात, नम्रपणे बोललात तर तेच तुमची मुलंसुद्धा शिकतात. तुम्ही जसे असता तसेच ते होत जातात. म्हणून त्यांच्यासमोर तुमचं वर्तन, बोलणं, प्रतिक्रिया याकडे लक्ष द्या. मित्र हो, आता आपण व्हिडिओच्या शेवटी पोहोचलेलो आहोत. शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं, प्रेम आणि संयम. हा विषय सांगण्यापूर्वी जर आवडत असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या वयातील मुलांना प्रेम हवं असतं, पण त्या प्रेमात समजूतही हवी असते. तुमचं मी तुझ्यावर विश्वास ठेवतो हे वाक्य त्यांचं जग बदलू शकतं. कधीकधी त्यांचं चुकीचं वागणं म्हणजे बंडखोरी नसते, त्यांना समजून घेणं म्हणजे त्यांचं मन जिंकणं. मुलं आपल्या विचारांचा विस्तार करतात, ते तसंच वागतात जसं आपण त्यांच्याकडून अपेक्षा करतो. पण त्यांना घडवायचं असेल तर आधी आपण शांत, समजूतदार आणि प्रेमळ व्हायला हवे.